हाय.
कुठं आलोय आपण?
मराठी शाळापाशी.
आज काय आहे?
बटन डोरो हे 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 हम्म, अरे हळू.
मम्माची आठवण आली तुला?
तर ही अशी सुंदर साडी पाठवली आहे रेड कलरची. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आज सॅटर्डे आहे आणि सॅटर्डे असल्यामुळे आज आम्ही पुन्हा वेनिंदाल या सिटीमध्ये आलेलो आहोत. इथे माझे दीर आणि जाऊ राहतात. तर आज त्यांच्या चुन्नू मुन्नूला भेटण्यासाठी आम्ही पुन्हा आलेलो आहोत. तर सकाळपासून इतकं गडबड गोंधळ होता, आम्ही सकाळीच आलो आहेत, परंतु तेव्हापासून झालंच नाही ब्लॉग बनवायला. आत्ता वेळ भेटला, आत्ता सव्वा चार वाजलेले आहेत, बाळं पण झोपलेत. तर आज बाळांना आम्ही छान इंडियन स्टाईलमध्ये मस्त मालिश करणार आहोत, आंघोळ घालणार आहोत. त्यामुळं मग आता बाळं झोपून उठली की आता ती आधी पहिलं काम ते करायचं आहे. इथले जे क्रामझर्ग वगैरे असतात ते बाथटबमध्ये एकदम हलक्या हाताने आंघोळ घालतात. तर आज बाळांना मस्त अशी मालिश करणार आहे. त्यांना अजून मालिश केलेली नाही. गेल्या आठवड्यामध्ये आलते तेव्हा मी त्यांची टाळू वगैरे भरलेली, टाळू भरून फक्त मालिश केली होती आणि नंतर ना मग क्रामझोर्गने आंघोळ घातली होती. परंतु आज मी एकदम मस्त त्यांना पायावरती आंघोळ घालणार आहे. तर फक्त बाळ उठायची वाट पाहत आहोत. बाळ उठले की आंघोळ घालूया. तर सकाळपासून इतकं गडबड गोंधळ, मुलींचा एक तर शर्वरी श्रीमईचा गोंधळ, त्याचबरोबर बाळांचा मग त्यांचा शेड्यूल चालू, मग आल्यानंतर न जेवणं वगैरे, आता असा पटकन वेळ गेला. घरात लहान लेकरं असले की वेळ आपल्याला पुरतच नाही. आणि तीन दिवस झाला शर्वरीच्या स्कूलमध्ये आपण इव्हिनिंग होतं, ते चालायला जायचो, त्यामुळे आज सकाळी पण इतके पाय वगैरे दुखत होते, मग ते बॉडी पेन होता आणि मग नंतर ट्रॅव्हल करून इथे आलो, त्यामुळं मग ब्लॉग बनवायलाच झालं नाही. आता जाऊन वेळ भेटला.
दीदी, तुझ्या हॅलो.
काय करताय तुम्ही दोघी दंगा?
उद्या मी असं मी दंगा करायला लागली. इथे परत येते.
आणि तू काय करते श्रीमयी?
येते, दंगा करायला लागली. येते इथे मी टेबलवर उभी.
दंगा. शर्वरी नाही करायचा बाळा दंगा, दंगा नाही करायचा, खूप शांत बसा.
असं असंच भेटतं, पण ते सॉफ्ट असतं आणि केवढं मोठं आहे.
<laughs>
अजून एकदा कशी? ओके, ओढतो आणि मी मी ट्राय करायचं जम्प करायला. ओढते
टेबल लागेल पिलू.
असं ओढ, असं नाही. You just need to नाही.
तर आता मी आमच्या चुटकूला आंघोळ घालणार आहे, मस्तपैकी अशी मालिश घालणार आहे. मालिश करून छान छान शंभू शंभू.
The next day.
Good morning everyone. सकाळचे आता नऊ वाजत आलेले आहेत आणि वेनिंदालमधली ही छान अशी सकाळ सुरू झालेली आहे. शरू आणि तिचे बाबा गेले आता, कारण शर्वरीचा आज मराठी शाळा असते रविवार असल्यामुळे ते आम्हाला सोडून इथे गेले.
दीदीचा मराठी शाळा नसते, आसमानी मराठी.
आणि मी तुम्हाला दाखवते इथून आमच्या विंडोमधून किती खाली सुंदर एकदम व्ह्यू आहे बघा. झाडे खालून एक कॅनल चाललेला आहे, म्हणजे पाणी आहे, समोर घरं आहेत आणि त्या घरांच्या मागे ना एक पार्क पण आहे छान असं, तर तिथे फिरायला जाऊ शकतो आपण.
एवढे मोठे झाडे, इथे मोठी झाडे आहे.
हो, आणि इथे शिमूचे चालू आहे बडबड, ओके ना शिमा?
हा टीव्ही लावायला.
आणि मी आत्ता बनवत आहे खसखशीची खीर तेजश्रीसाठी. ती आत्ता बाळं झोपलेत म्हणून थोडा वेळ पडली आहे, तर मी तिच्यासाठी खीर बनवते. तर रात्रीच खसखस भिजत ठेवली होती आणि त्याच्याबरोबर आल्मंड आणि नट्स अजून काय काय, तर ते आता मिक्सरला वाटून घेते आणि तिच्यासाठी खीर बनवून मग नंतर पुन्हा तुम्हाला फ्रेश होऊन भेटतो. ही खसखस आणि जे नट्स भिजवलेले आहेत ते वाटून घेतलेत आणि आता ह्याला तुपामध्ये थोडंसं परतून घेते आहे, म्हणजे खसखसला चांगला असा आता तुपामध्ये भाजून घेणार आहे या वाटणाला
बाबा
आणि नंतर ना मग दूध घालायचं आहे आपल्याला.
बाबा
नाही जायचं, press the button.
It's not work.
It's working. Wait, wait, wait. It's coming.
It's coming to three.
Where are you going, Shimei?
It has this.
Let's go there. Wait. Mm.
Can I have press
Zero, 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 zero.
where
Zero. Yeah.
and what?
तर आता आम्ही निघालेलो आहोत ग्रॉसरी घेण्यासाठी. काय
हा, मला आवडते ग्रॉसरी आणायला.
हां, मी आणि शिमई आता फर्स्ट टाइम विनेंदालच्या शॉपला चाललो, हो की नाही? वेनेंदालमध्ये
शॉप कुठे?
आता जाऊन बघूया कुठे येतो.
मध्ये
हो, Right.
Right, Mama?
चला,
Let's go to upstairs.
मस्त एरिया आहे ना.
मला छान वाटायला लागले.
हम्म. तुम्हाला माहिती आहे का, Netherlands मध्ये कचरा टाकण्यासाठी इथे कार्ड असतं आपल्याला स्वतःचं दिलेलं. ते कार्ड इथे स्वाईप करायचं, त्यानंतरच त्याचं डोर ओपन होतं आणि नंतर कचरा टाकला जातो. कोणीही येऊन कचरा टाकू नये त्यासाठी कार्ड देतात. आणि इथे पी एम डी म्हणजे प्लास्टिकचा कचरा इथे ठेवायचा त्या वारी. इथे इथला या एरियाचा बुधवार आहे प्लास्टिक ठेवण्याचा.
आपण गाडीत आलो. आपण गाडीत आलो.
हो, आता आम्ही चाललो आहेत मस्त शॉपिंगला. थोडी भाजी घेऊन येणार आहोत, ब्रेड वगैरे.
शॉप मध्ये. तर
Restaurant, yes, this is a restaurant.
Birthday party.
Birthday party करते रेस्टॉरंटमध्ये.
हा,
<laughs> आता आम्ही चाललोय शोधत शोधत शॉप. आज संडे असल्यामुळे बरेच शॉप बंद आहेत.
मला छान वाटायला लागले शॉप मध्ये जायला.
हो का?
हा,
तुला छानच वाटतं. आणि काहीही नाही उचलायचं, ओके?
हे शॉप आहे.
इकडे मॉल आहे चालू, इथे नंतर जाऊया. आधी आपण भाजी घेऊया.
आपण भाजी घ्यायला चाललो. मग आपण
नाही कुठे पण.
We go here.
Yeah.
It's too heavy.
Okay, let's go. Come here, here. ट्रेनमध्ये बसली तू?
इथे स्टॉप म्हणले.
खराब आहे म्हणून सांगितलंय, डिफेक्ट आहे ते.
त्यांनी लोकांनी म्हणले मला हे खूप छान आहे, मग ड्राईव्ह करायला ते दिले.
हां, चला आता जाऊया, उशीर होतो आपल्याला. चला, ग्रॉसरी घेऊन आलेत आम्ही पुन्हा, हो की नाही?
हा, मग
शिमईला अर्जंट कॉल आला, त्यामुळे शिमूसाठी परत आम्ही एकदम फास्ट फास्ट सगळं घेतली ग्रॉसरी आणि आलो.
आम्ही ग्रॉसरी मध्ये आम्ही ट्रेन गाडी ड्राईव्ह करत होती.
येस, ट्रेनमध्ये पण बसलेली. <laughs> चला, ओपन झालेले.
Let's go. आपण गाडी
प्रेस कर दे बटन, डोर ओपन. ये हे हे अरे हळूच. चला,
हो.
A few moments later.
हाय दीदी, कुठं आलोय आपण?
हाय. मराठी शाळेपाशी.
आज काय आहे?
एक फेस्टिवल आहे.
Snehsamelan आहे ना आज तुझं? हां, तुला Snehsamelan आहे आज. आज सगळ्यांचं कौतुक करणार आहेत जे जे मराठी शाळा येत आहेत, आहे ना? खायला पण देणार आहेत आज.
हा, नुसतं पाणी आणि बॅकपॅक घ्यायचे होते.
Okay, nice. किती वाजता जायचं आहे तुला?
तीन वाजता.
<laughs> तीन वाजता.
आता तीन वाजले.
हम्म, तीन वाजत आले. चला आता थोडा वेळ थांबायचं आणि निघायचं आपण, आहे का नाही?
हा.
हॅलो, हे काय मिळालं तुला?
हॅलो. मला
मराठी शाळेतून सर्टिफिकेट मिळालं तुला?
आणि गिफ्ट हॉट शॉट.
बापरे, प्रशस्तीपत्र मिळालं तुला. आणि हे काय मिळालं? गिफ्ट आहे हे.
हा.
अरे वा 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 वा, बघू दाखव सगळ्यांना. नाईस, रिंग्स आहेत ना?
हा, स्कूल.
कशाबद्दल मिळालं तुला हे?
Because
तू मराठी शाळा अटेंड करते आणि वेगवेगळे आज खूप सारे गेम्स पण खेळली ना?
हा.
कसं वाटलं गेम्स खेळून?
छान. स्कूलमध्ये पण आहे असतं हे एवढी दोन मंडे झाले मग थर्ड मंडेला असे गेम्स असतात बाहेर खेळताना.
होय का? वा, बरं झालं मग तुला आणि श्रीमला खेळायला झालं आता, है ना?
नाही, मग आपण दादीला कॉल करू.
डॅडीला कॉल करायचा?
हा.
आठवण यायला लागली डॅडींची. हम्म.
मला हे स्नॅप.
खाली उतर, चल मस्ती कर. ताई नाही तर कर्म नाही, ओके नाही? आणि ताई असले की भांड भांडी.
नाही.
मग तुझी वेणी दाखव, वेणी दाखव तुझी.
मला मला दाखवत नाही.
<laughs>
मला असं
हा दिसली दिसली, मस्त आहे रे बाबा वेणी. दिसली आता,
दिसली.
दिसली सगळ्यांना दिसली तुझी वेणी.
नाही.
हो तर.
नाही, मी नाही बोलली.
<laughs> तर आता वाजले साडेसहा, आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचे.
नाही.
हम्म.
नाही, स्वयंपाक करू नको करू तर मी करते स्वयंपाक.
तू करते स्वयंपाक?
हा.
काय बनवते आज जेवायला?
मोगऱ्याची भाजी, काकडाची देवी, दियाची देवी, दाकाची देवी.
काही पण बोलते हो का मम्मा, काय पण बोलते. चला स्वयंपाक करून घेऊया.
नाही नको, मी स्वयंपाक.
करू दे ग. तर आता रात्रीच्या जेवणामध्ये मस्त कढी खिचडी बनवत आहे. तर सकाळचा पालकाचा गरगट्टा आहे जरासा, त्यामुळं पालक गरगट्टा, थोडं कढी खिचडी, गरमागरम भात लावणार आहे, तूप भात. तर असा आता बेत आहे. शरूचे पप्पा आणि शरू सकाळीच गेलते, कारण मराठी शाळा होती आज तिची, आज रविवार असल्यामुळे. आणि मराठी शाळेत आज स्नेहसंमेलन कार्यक्रम होता, त्यामुळं मग ती आज बुडवता पण येणार नव्हती, त्यामुळं मग तिला घेऊन ते गेले. आता उद्या मला घ्यायला येतील, तोपर्यंत शरू आणि बाबा काय करतायत आत्ता तिकडे बघूया आपण. तोपर्यंत मी कुकर वगैरे लावून घेते.
काय खाते दीदी तू? मसाला भात
मसाला भात
कसं झालंय?
छान.
छान झालं ना? तर डॅडीने पण घेतलेलं आहे.
मम्मा आणि सीमा
मम्माची आठवण आली तुला? मम्मा पण असंच बनवते ना राईस? कुठे आहे मम्मा आणि श्रीमई?
अजून ते बेबी पशी आहे.
कुठ गावाचं नाव काय आहे ते तुला आठवतंय का? फेनंदाव.
बेलिंडा आणि त्यांना ट्विन्स आहेत.
येस.
फ्रेंड्स, तर आत्ता म्हणजे की काल आम्ही रात्री वेनिंदालवरून आलेलो, काल रात्री अकरा वाजता, त्यामुळे काल तर ब्लॉग बनवायला शक्यच नाही झालं. आणि त्यानंतर न मुली इतक्या दमल्या होत्या, त्यांना झोपवलं. सकाळी आज म्हणजे आता मी दोन दिवस घरी नव्हते, त्यामुळे इतकी सारी घरात कामं पडली होती. आणि शरूचे बाबा आणि शर्वरी इथे आले होते रविवारी पुन्हा, कारण की रविवारी शर्वरीच्या मराठी शाळेमध्ये स्नेहसंमेलन कार्यक्रम होता, त्यामुळं मग त्यांचा कार्यक्रम तीन वाजता असल्यामुळं ते इथेच आपल्या पुन्हा घरी आले होते. तर आजचा सगळा दिवस मग मुलींचे स्कूल आणि सगळं कपडे धुवायला टाकणं काढणं, इतकी सारी घरात कामं पडली होती, त्यामुळं बिलकुल व्हिडिओचा एंड पण नाही करता आला. तर अशी दोन तीन दिवस धावपळ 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 चालू होती आणि त्यात असं कंटिन्यूस आपला एक ब्लॉग झालेला नाही आहे बिलकुल या आठवड्यामध्ये. तर हा दोन तीन दिवसापासून मी बनवलेला ब्लॉग आहे. तर माझे दीर इंडियाला गेले होते, माझ्या जावेच्या मावशी आल्या आता त्यांना हेल्प करायला, तर त्यांना आणायला गेले होते ते, त्यामुळं मग मी गेले होते तिथं बेबीजसोबत, म्हणजे की जाऊबाईंना थोडंसं हेल्प होईल म्हणून, आणि ती पण एकटी होती म्हणून. त्यामुळं मग आम्ही तिथंच दोन दिवस थांबलो, मी आणि श्रीमयी. तर आता मुलींच्या स्कूलमुळं जास्त राहता येत नाही आणि आता तर काही मावशी आल्या, त्यामुळं आता थोडे दिवस आता त्यांचं छान म्हणजे की आता बाळांचं पण आता मस्त सेट होऊन जाईल सगळे आणि हेल्प पण होऊन जाईल आजीची त्यांच्या. त्यामुळं आणि येताना काल माझे दीर जेव्हा इंडियावरून आले तेव्हा त्यांच्या आईबाबांनी माझ्यासाठी खूप सुंदर साडी पाठवली आणि मुलींसाठी खूप सुंदर सुंदर ड्रेस पाठवलेले आहेत, तर ते मला दाखवते. तर हे बघा, तर ही अशी सुंदर साडी पाठवली आहे रेड कलरची. हे बघा. <laughs> आणि म्हणजे की आम्ही तर आपले फ्रेंड्स वगैरे असतो तेव्हा पण इथे प्रत्येकजण हेल्प करतो, परंतु आता आपले रिलेटिव्ज आहेत तर त्यांनी इतकी सुंदर साडी पाठवली. तर काका आणि मावशी, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर thank you very much. आणि मुलींसाठी पण खूप सुंदर असे ड्रेसेस पाठवले त्यांनी. हे बघा, हा असा शर्वरीचा आणि सेम असाच श्रीमईचा पण ड्रेस आहे. अशा प्रकारे आमच्यासाठी खाऊ आणि थोडंसं हे असे गिफ्ट्स पाठवलेले आहेत. तर आता शर्वरी गेलेली आहे स्विमिंगला, तिचे बाबा स्विमिंगला घेऊन गेले. तर आता सव्वा सहा वाजले. तर आता क हा दोन तीन दिवसाचा व्लॉग आहे, तर आता हा मी येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ घेऊन येत आहोत तुमच्यासाठी. बघत राहा आपलं चॅनल. लवकरच भेटूयात नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.